वंदे मातरम या प्रेरणादायी गीताने आठवण करून दिली स्वातंत्र्य लढ्याची. साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे पंच्याहत्तर साली लिहिलेल्या वंदे मातरम या गीतास स्वातंत्र्य लढ्यात व स्वातंत्र्यानंतर अनन्यसाधारण महत्त्व आहे. आनंदमठ या कादंबरीतील हे गीत भारत मातेच्या स्तुतीचे प्रतीक असून स्वातंत्र्य लढ्यातील असंख्य क्रांतिकारकांना ते प्रेरणादायी ठरले आहे. वंदे मातरम या गीतास सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने भारत सरकारने सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार सव्वीस या काळात देशभरात कार्यक्रम करण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र सरकारनेही राज्यातील सर्व शाळांमध्ये हे गीत पूर्ण स्वरूपात म्हणणे बंधनकारक केले आहे. या अनुषंगाने कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व ज्युनियर कॉलेजमध्ये सामूहिकरित्या वंदे मातरम हे प्रेरणादायी गीत सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर आवाजात गायले. यावेळी प्राचार्य एम एस पाटील, निवासराव जाधव, राम कापसे, Dr.DADARAM SALUNKHE, बनपुरी केंद्राचे प्रमुख प्रवीण गायकवाड, संजय भुजबळ, सूर्यकांत मोकाशी, शंकर मोहिते, अशोक पाटील, जगन्नाथ जानुगडे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अनिल पानसकर व भोसगाव केंद्राच्या प्रमुख सुनीता नांगरे यांनी या प्रेरणादायी गीताविषयी प्रबोधन केले.
राष्ट्रीय गीत जे भारताचं प्रतीक म्हणून गणलं जातं, त्या राष्ट्रीय राष्ट्रीय गीताचे आज आपण गान करणार आहोत सामुदायिकरित्या.
साहेब नांगरे, केंद्र प्रमुख भोसगाव. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरम या गीतास दीडशे वर्ष पूर्ण होत असून या ऐतिहासिक व सांस्कृतिक दृष्टीने महत्त्वाच्या घटनेच्या निमित्तानं आज सामूहिक गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत भारतीय स्वतंत्रता संग्राम का एक अद्भुत सांगीतिक रूप आहे. यामध्ये सर्व देशवासियांना जोडायचं काम केलेलं आहे. भारतीय संस्कृती आणि गौरवाचं प्रतीक आहे. या गाण्यानं प्रत्येक देशवासियांच्या मनात प्रेमाची व आदराची भावना निर्माण होते. वंदे मातरम या गीतानं जबाबदारीची देवाणघेवाण होते. निष्ठावान आणि गर्वशील भारत दिशा प्रेरित होते. सर्वांना वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाले याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.